तुमच्या माझ्या मनातील विचार मांडते, सांगते ती समर्थ लेखणी रे.
आंतरराष्ट्रीय योग दिनानिमित्त करमाळा शहरातील महात्मा गांधी विद्यालयाने एक भव्य योग शिबिर आयोजित केले होते. या शिबिरात सकाळ व दुपार सत्रातील तसेच उच्च माध्यमिक विभागाचे असे सुमारे 2000 विद्यार्थी सहभागी झाले होते. विद्यालयाचे सेवानिवृत्त सहशिक्षक आणि प्रख्यात योगाचार्य श्री कदम आर. बी. सर यांनी उपस्थितांना विविध प्रकारची योगासने करून दाखवली व योगविद्येचे महत्त्व पटवून दिले. या कार्यक्रमासाठी विद्यालयाचे मुख्याध्यापक श्री बी. के. पाटील सर, उपमुख्याध्यापक श्री बागवान सर, पर्यवेक्षक सौ नवले मॅडम आणि श्री भोसले सर, विज्ञान विभाग प्रमुख श्री पवार विजयकुमार यांच्यासह सर्व शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी सक्रिय सहभाग घेतला. योग हा भारताच्या प्राचीन संस्कृतीचा एक अनमोल ठेवा आहे. योग हा शब्द संस्कृतमधील युज या धातूपासून आला असून त्याचा अर्थ जोडणे किंवा एकत्र करणे असा होतो. योग म्हणजे शरीर, मन आणि आत्मा यांना एकत्र आणण्याची एक कला आणि विज्ञान. हजारो वर्षांपासून योग हे शारीरिक, मानसिक आणि आध्यात्मिक आरोग्यासाठी एक प्रभावी साधन म्हणून ओळखले जाते. आधुनिक जीवनातील ताणतणाव आणि धावपळीमध्ये योगाचे महत्त्व खूप वाढले आहे. योग केल्याने केवळ शारीरिक आरोग्यच सुधारते असे नाही, तर मानसिक शांती आणि भावनिक संतुलन राखण्यासही मदत होते. योगामुळे शरीराची लवचिकता वाढते, स्नायू बळकट होतात, रक्ताभिसरण सुधारते आणि रोगप्रतिकारशक्ती वाढते. नियमित योगाभ्यासामुळे उच्च रक्तदाब, मधुमेह, हृदयविकार यांसारख्या अनेक जीवनशैलीशी संबंधित आजारांवर नियंत्रण ठेवण्यास मदत होते. संयुक्त राष्ट्रसंघाने 11 डिसेंबर 2014 रोजी 21 जून हा दिवस आंतरराष्ट्रीय योग दिन म्हणून साजरा करण्याचा ठराव संमत केला. भारताचे पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी यांनी सप्टेंबर 2014मध्ये संयुक्त राष्ट्रसंघाच्या महासभेत केलेल्या भाषणात आंतरराष्ट्रीय योग दिनाची कल्पना मांडली होती. 21 जून हा दिवस निवडण्यामागे खास कारण आहे. उत्तर गोलार्धात हा सर्वात मोठा दिवस असतो आणि या दिवशी योग आणि ध्यानासाठी विशेष महत्त्व असते. हा दिवस जगभरात योग आणि त्याच्या लाभांबद्दल जागरूकता निर्माण करण्यासाठी साजरा केला जातो. महात्मा गांधी विद्यालयातील आजच्या योग शिबिरात श्री कदम आरबी सरांनी अत्यंत सोप्या आणि प्रभावी पद्धतीने विविध योगासने करून दाखवली. त्यांनी सूर्यनमस्काराचे महत्त्व समजावून सांगितले, जे शारीरिक आरोग्यासाठी एक परिपूर्ण व्यायाम आहे. या व्यतिरिक्त त्यांनी ताडासन, वृक्षासन, भुजंगासन, शवासन यांसारख्या अनेक आसनांचे फायदे स्पष्ट केले आणि विद्यार्थ्यांना ती योग्य पद्धतीने कशी करावीत याचे मार्गदर्शन केले. श्वास घेण्याची आणि सोडण्याची योग्य पद्धती म्हणजे प्राणायाम हे देखील त्यांनी शिकवले, ज्यामुळे मनाला शांती मिळते आणि ताण कमी होतो. या शिबिरामुळे विद्यार्थ्यांना योगाचे महत्त्व तर समजलेच, पण नियमित योगाभ्यास करण्याची प्रेरणाही मिळाली. मुख्याध्यापक श्री बी. के. पाटील सर यांनी आपल्या भाषणात योगाचे दैनंदिन जीवनातील महत्त्व अधोरेखित केले आणि विद्यार्थ्यांना आपल्या दिनचर्येत योगाचा समावेश करण्याचे आवाहन केले. त्याने सांगितले की निरोगी शरीर आणि शांत मन हे यशस्वी जीवनाचे रहस्य आहे आणि योग हे दोन्ही साध्य करण्यास मदत करते.
या यशस्वी आयोजनाबद्दल विद्यालयाच्या सर्व कर्मचाऱ्यांचे आणि सहभागी विद्यार्थ्यांचे अभिनंदन करण्यात आले. या कार्यक्रमामुळे महात्मा गांधी विद्यालयाने विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी असलेल्या आपल्या कटिबद्धतेचे पुन्हा एकदा दर्शन घडवले.
परखड विचारांची लेखणी करते मनाशी संवाद, सत्य निनादते यानेच तेच समर्थ लेखणीचे वाद.